आपल्यासोबत उदय लोध आहेत, फामफेडाचे अध्यक्ष. उदय लोधजी, तुम्ही या बंदमध्ये सहभागी होणार आहात का आणि काय तुमची प्रतिक्रिया आहे?
हा आमच्या व्यवसायाला अडचण निर्माण करणारा निर्णय आहे, परंतु आमची संघटना फामफेडा आणि राष्ट्रीय संघटना CIPD यांनी एक पत्रव्यवहार केला होता आणि आम्हाला ऑइल कंपन्यांनी 13 तारीखला <clears throat> दुपारी बोलवलेला आहे. 13 तारीखला दुपारी आम्ही त्यांच्याबरोबर मीटिंग होईल आणि 13ला संध्याकाळी आमचं त्यांच्याबरोबर या विषयावर आमचा निर्णय होईल.
तुमचा विरोध आहे म्हणजे पूर्ण?
हो, विरोध आहे, 100% विरोध आहे.
अच्छा, म्हणजे जर निर्णय झाला नाही, तुमच्यासारखा मनासारखा निर्णय झाला नाही तर 24 तारखेपासून तुम्ही सुद्धा या बंदमध्ये सहभागी व्हाल?
नाही, कदाचित 16 पासून सुद्धा असेल काही. मी आता कमिटीचा जे होणारा निर्णय तो मी अगोदर जाहीर नाही करू शकत. आमची कमिटीचा निर्णय 13 तारीखला संध्याकाळी होईल, कारण 13 तारीखला ऑइल कंपन्यांच्या बरोबर मीटिंगचा राऊंड आहे. त्या अगोदर मी काही अशा पद्धतीनं व्यक्त करणं चुकीचं होईल.
साधारणतः किती पेट्रोल पंप चालक आहेत जे या संपूर्ण बंदमध्ये सहभागी होऊ शकतात?
4,500 महाराष्ट्र, 53,000 भारतात, आणि यावेळेला भारतातल्या सर्व असोसिएशन या मुद्द्यावर एकत्र आहेत.
धन्यवाद उदय लोधजी, खूप खूप धन्यवाद आमच्याशी या संपूर्ण विषयावरती आपली प्रतिक्रिया दिल्याबद्दल.